शेतकरी बांधवांनो, आपण बिनकाट्याची करडी या संदर्भातले व्हिडिओ आपल्या चॅनलवरती वारंवार टाकतोय. आता आपल्यासमोर जो प्लॉट आहे तो सुद्धा बिनकाट्याच्या करडीचा प्लॉट आहे. याला काटा वगैरे येत नाही आणि हा प्लॉट आता काढायला आलेला प्लॉट आहे. जर आपण ह्याला हात लावले, म्हणजे बिनकाट्याच्या करडीला जर आपण हात लावायचं म्हटलं तर शक्यच नाही. आपण त्याला काटा वगैरे नाही, म्हणजे काटा नाही म्हणण्यापेक्षा आत्ता ह्या काढायच्या परिस्थितीमध्ये थोड्याशा प्रमाणामध्ये जे काही हे बोंड आहेत, ह्या बोंडाला हे बघा, हे जे पानं आहेत ना, त्या पानाच्या वरच्या कडला काटा आहे, पण तो नॉर्मली आहे. बाकी तुम्हाला काटा कुठे दिसणार नाही आणि तितका तीक्ष्ण नाही. आता काढायच्या स्टेपला थोडं बहुत काटे असतात, परंतु जी काट्याची करडी आहे त्या तुलनेमध्ये हा काटा काहीच नाही आहे. आणि जोपर्यंत हे ह्याच्या काढायला येण्याच्या पूर्वीपर्यंत ह्याचा काटा बिलकुल तुम्हाला लागणार नाही. तर ही बिनकाट्याची करडी आता काढायला आलेली आहे, हिची रास होईल आणि ती मार्केटला जाईल. ह्याचं उत्पादनही चांगलं आहे, खर्च फारसा नाही आहे. एक ह्याला 4 ते 5 पाणी दिलेले आहेत आणि फारशा नाही आहेत. कमी फवारण्यामध्ये 2 ते 3 फवारण्यामध्ये फक्त माऊ जी पडते त्या माऊसाठी या ठिकाणी फवारण्या केलेल्या आहेत. तर ते माऊची फवारणी सोडली आणि 3-4 पाणी सोडले तर फारसा ह्याचा खर्च नाही. आता आपण हे जे बियाणं आणलं होतं हे 125 रुपये क्विंटल किलो याप्रमाणे हे बियाणं आणलं आहे आपण. म्हणजे जो काय खर्च झाला तो बियाण्यावरलाचा जो काय खर्च आहे तो खर्च, पेरणीसाठी ट्रॅक्टर, पेरणीला जो काय खर्च होतो तो एक खर्च, आणि त्यानंतर पाणी आपण घरचंच फुकटचं पाणी आहे, बोरवेलचं पाणी आहे, पाणी द्यायची आपण मेहनत घेतली आणि 1-2 फवारण्या केल्यात. ह्याच्या उपर दुसरा कुठलाही खर्च नाही. आता काढण्याचा जो काय खर्च येईल ते येईल. तर कमी खर्चामध्ये एक चांगलं उत्पादन देऊ शकेल असं हे पीक. ह्या पिकाला कुठल्या जनावराची सुद्धा काही अडचण नसते. तर हे आपण पाहू शकता, आता काढणीला आलेलं आहे, काही दिवसामध्ये हे काढून निघेल. तर ही बिनकाट्याची करडी आहे. या संदर्भातले आपण जे काही कामं केले ह्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, त्याचासुद्धा आपण लाभ घेऊ शकता. नमस्कार.